ए बाई, मला आणलाय पप्पानी. हो लांब.
दे ना थोडा वेळ दे ना.
नाही नाही, तू लांब हो.
दीदी दे ना थोडा वेळ दे.
अगं तू लांब हो म्हणले, हो लांब.
अगं दे ना.
नाही नाही, माझा ट्रॅक्टर आहे, मला दिलाय पप्पानी.
ए ए ए, तुम्ही लहान आहेत का रे टोंगड्यांनो? हा.
ओ बाप्पा, हिला सांगा ना काही, मी बारीक आहे.
ओ पप्पा, तुम्ही मला ट्रॅक्टर दिला, हिला काय सांगा बरं.
अरे तुम्ही बारीक म्हणजे आता काय पहिले दुसरीला आहेत का रे?
नाही, ह्यो माझा ट्रॅक्टर मी नाही देणार.
हा, एक काम करा, इकडे बघा, तुमची आईन त्या काय करतात बघ ना. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा आपण खुरपणी करण्यासाठी आलोय आणि पोरी तुम्हाला दाखवतो काय करतात. वैशून दिदी बघायची तुम्हाला. हे बघा.
हो पुढं चल.
दे मला, दे ना थोडा.
ए बाई, मला आणलाय पप्पानी. हो लांब.
दे ना थोडा वेळ दे ना.
नाही नाही, तू लांब हो.
दीदी दे ना थोडा वेळ दे.
अगं तू लांब हो म्हणले, हो लांब.
अगं दे ना.
नाही नाही, माझा ट्रॅक्टर आहे, मला दिलाय पप्पानी.
ए ए ए, तुम्ही लहान आहेत का रे टोंगड्यांनो? हा.
ओ बाप्पा, हिला सांगा ना काही, मी बारीक आहे.
ओ पप्पा, तुम्ही मला ट्रॅक्टर दिला, हिला काय सांगा बरं.
अरे तुम्ही बारीक म्हणजे आता काय पहिले दुसरीला आहेत का रे?
नाही, ह्यो माझा ट्रॅक्टर मी नाही देणार.
हा, एक काम करा, इकडे बघा, तुमची आईन त्या काय करतात बघ ना. तेवढं गवत झालं राहणार, ते खुरपाय दिलं सोडून तुम्ही इथं खेळायला म्हणलं कसं काय जमन? हा, इकडे बघ, खाली बघ, कसं काय कांदा आहे आपल्यात बघ किती गावात आहे. असं गावात म्हणलं हो काय होईल सांग बरं. एक काम करा, ही गावात गोळा करून ये ना, वड्याला नेऊन टाकायचं तिकडं.
बाबा टायले आणले असती तर.
अरे याला टायली ना, तुमच्या पुढे धन्य आहे बुवा.
हा.
कुठून आलाय तुम्ही, कोणाला खेळायला ट्रॅक्टर येऊ?
आम्हाला खेळायला आणलाय.
अरे धन्य आहे बुवा तुमच्या पुढं. काम नाही करणार मग तुम्ही आज?
नाही नाही,
टायले आणले असते, नेऊन टाकला असता बाबा.
टायली नाही म्हणते त्याला, टेलर म्हणते. टायली आपली <laughs> टायली आपल्याकडे आमच्याकडे नगरमध्ये बऱ्याच भागात टायली म्हणतात, काही लोक टेलर म्हणतात. बघा गवत झालं की काल एवढं झालं आणि हे एक सारा झाला.
सोड.
काल पोरीनं आम्ही 5 वाजता आलतो, आज आल्यात ते 2 वाजता शाळेतून आली ते वैशू आणि दिदी होती घरी, घरचं काम उरकून आल्यात. हे ट्रॅक्टर बंद करा खेळायचं. अरे थोडं थोडं काम करू लागा ना आईला.
ओ पप्पा, तुम्ही पण करा ना.
हां, मी चाललोय बाहेर, माझं लय काम आहे मला, माया मग लय उद्योग आहेत बाबा. पोरींनो, आता आम्ही तुम्ही आता कामाला आल्या, तुम्ही काम करू लागाय पाहिजे का नाही? आम्हाला मदत करायला पाहिजे ना, आम्हीच करायचं अजून बी काम.
थोडे दिवस.
हा उठा मुलींनो, चला उठा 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 उठा. उठला वैशू उठली, दिदू उठली.
ट्रॅक्टर घे.
एक काम करा, ही ना गोंड्यात भरा गावात बरं का, आणि जाऊ द्या वाड्याला. रुपाली त्यांना काहीच बोलत नाही राव. हा होय, हा
काय बोलू?
तो त्या ऑफिस आले तो त्यांना खवळ ना थोडं. तिथं ट्रॅक्टर ट्रॅक्टर खेळत आहेत.
लहान आहेत म्हणले.
हा लय लहान आहेत ना? होय रे, लहान आहेत.
नाही नाही,
मग.
तुम्ही करणार आहेत का नाही काम? तो ट्रॅक्टर मागे ठेवला रुपाली, कसं काय करायचं सांग बरं. ट्रॅक्टर ट्रॅक्टर खेळा
हम्म.
काल बी किती उशीर आले, काल किती वाजता आले? 5 वाजता ना.
हा.
काल नाही का वडील?
जाऊ दे म्हणलं, आता ऊन लागत आहे.
आता कुठं ऊन आहे, आज सावली आहे बघ ना.
मग आता खुरपत्यात.
खवळ बरं त्यांना एकदा. हां खवळ खवळ
हम्म.
मला नाही खाऊशी वाटत.
मला नाही खाऊशी वाटत.
नाही खाऊशी वाटत होय. मित्रांनो, आमच्या दोन पोरी, आम्हा दोघांना त्यांना खाऊशी नाही वाटत. पण आता काय आहे, काम तर करावंच लागेल. काम कोण करणार आहे की नाही? रुपाली, झालं का? ती गोणी भेटली का? गोणी गोण्या कुठे येतं?
गोणीच नाही आणली.
गोण्या घ्या आणि एवढं गवत भरून घ्या. किती 2 गोण्या भरत्या, वड्याला फेकून या. हे काँग्रेसाचं बी ना पुन्हा वावरात पडून होक मिळत सगळं बी झाले काँग्रेसाचं. होक हरळ आहेच, लवळ आहेच. हे आंब्यांना आहे ना आताची सुरक्षित झाली बघा. आताची आंबा दिसायला लागलाय. दिसतोय की तुम्हाला? मला तर काही दिसेना. हा हो, दिसला का आता आंबा? हो का, खुरपल्यानंतर दिसायला लागलाय. फुटवा त्याचा मस्त दिसतोय आता. असं एकंदरीत आपल्या आंब्याचं पीक आहे. तर मी निघालेलो आहे आज नांदेडला. उद्या परभणी, बीड आणि अहिल्यानगर. उद्या संध्या म्हणजे उद्या परवा दिवशी सकाळपर्यंत आम्ही घरी राहणार इथं. आता 4 वाजता आम्ही जाणार आहे पारोडी, बोरोडी, त्याच्यानंतर आष्टी, बीड, तसंच पुढं नांदेड. म्हणजे सकाळी आम्हाला 6 वाजेपर्यंत नांदेडला पोहोचायचं आहे. तर पोरींनो, तुम्ही एवढं मदत करू लागा. रुपाली, निघू का मी आता? टाईम झालेला आहे माझा पण. हां पोरींनो, एवढं उरकून आणि अजून 2-3 दिवस जाणार आहे खुरपून. लई गवत झाले आमच्या बंधूंचं झालेलं आहे खुरपून. अरे बापरे, बघा आमचा गावचा निसर्ग कसा आहे बघा. टोटल डोंगर भाग आहे शेजारी हा, आणि हे आहे महाद्वार. आता बघा इथं बंगल्यात चाललं आहे आमचं त्याचं काम. दिसलं की इथं आता हे घ्या बरोबर पोरींनो. चला मित्रांनो, आज निघालो नांदेडला. आज काय व्हिडिओ बनवण्यासारखं नाही आहे. पोरी बी निघाल्यात गोणीत गवत भरायला. ह्यावर कोणा लवकरच जा तुम्ही घरी हो. गाडी नाही आली येणार ते आपला हे कोणतरी यांनी आलं त्याच्या गाडी द्या. बुलेट लागते त्यांना कोणता तरी. चला मित्रांनो, ए इथं ही राहिलं काय बॉक्स आहे का तिथं?
चला.
बॉक्समध्ये ठेवून द्या मग त्या. आणि बाकी तुम्हाला आता आहे ना काय सांगायचं आहे, विसरलोय सांगायचं.